सरकारला विरोध करणं म्हणजे कोणीही अतिरेकी होत नाही. सरकार म्हणजे देश नाही, एखादा पक्ष म्हणजे देखील देश नाही. मंत्री गिरीश महाजनांसाठी पक्ष नेते हे देशाच्या वर असू शकतात, आमच्यासाठी मात्र देश हा अत्यंत महत्त्वाचा आहे, असं जयश्री शेळके यांनी म्हटलंय. तसेच आपल्या सोयीनुसार देशभक्तीचे प्रमाणपत्र वाटणाऱ्या या भाजपच्या लोकांना खासदार संजय राऊत साहेब हे अतिरेकी वाटतात, पण मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी प्रज्ञासिंग ठाकूर मात्र देशप्रेमी वाटतात. ही निवडक देशभक्ती देशासाठी लागलेली अत्यंत धोकादायक कीड आहे, असं देखील जयश्री शेळके यांनी म्हटलं आहे.
सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात टीका करणं किंवा सरकारला विरोध करणं म्हणजे कोणी अतिरेकी होत नाही. भारतीय जनता पक्षाचे मंत्री गिरीश महाजन यांच्यासाठी कदाचित देशापेक्षा त्यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षाचे नेते हे मोठे असतील. आमच्यासाठी मात्र देश आणि देशाचं हित हे सर्वप्रथम आहे. हा तोच भारतीय जनता पक्ष आहे ज्या भारतीय जनता पक्षाने मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी प्रज्ञा सिंग ठाकूर यांना देशप्रेमी म्हणून घोषित केलेलं आहे. माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांना अतिरेकी संबोधण्यापूर्वी या मंत्र्यांनी एकदा आरसा पाहिला पाहिजे. देशप्रेमाचं आणि देशभक्तीचं प्रमाणपत्र वाटण्याचा तुम्ही ठेका घेतलेला नाही. ही निवडक देशभक्तीची प्रमाणपत्र वाटण्याची कीड या देशाला लावण्याचं काम भाजपा करतंय आणि ते अत्यंत देशासाठी धोकादायक आहे.